नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिजाऊ रथयात्रेचे 19 एप्रिलला अकोल्यात आगमन. रथयात्रेचे स्वागत करण्यासाठी सर्व सामाजिक संघटनांचा राहणार सहभाग. मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित जिजाऊ रथयात्रेचे 19 एप्रिल रोजी Akola शहरात आगमन होणार आहे. या रथयात्रेचा उद्देश बहुजन समाजातील सामाजिक समता, संविधान, कायदा आणि हक्क याबद्दल जनजागृती करणे आहे. रथयात्रेचे स्वागत करण्यासाठी सर्व सामाजिक संघटनांचा मोठा सहभाग राहील, अशी माहिती मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत जानोरकर यांनी शासकीय विश्रामगृह Akola येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सर्व सामाजिक घटकांसाठी प्रेरणादायक असलेल्या या रथयात्रेची सुरुवात 18 मार्च रोजी राज्यभर झाली असून 1 मे पर्यंत विविध शहरांमध्ये संचार करणार आहे. Akola शहरात शनिवार 19 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता पातूर मार्गे जिजाऊ रथयात्रेचे आगमन होईल. यावेळी बायपास येथे जल्लोषात रथयात्रेचे स्वागत करण्यात येईल. त्यानंतर ही रथयात्रा राजेश्वर मंदिर, जयहिंद चौक, सिटी कोतवाली, टिळक मार्ग, माळीपुरा चौक, संतोषी माता मंदिर चौक मार्गे जिजाऊ हॉल येथे थांबेल. येथे मराठा सेवा संघाचे राज्यस्तरीय पदाधिकारी नागरिकांना संबोधित करणार आहेत. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी 20 एप्रिल रोजी ही रथयात्रा बाळापूरकडे प्रस्थान करणार आहे. या रथयात्रेत परिवर्तनवादी महिला, पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
हा जो इतिहास आहे आपल्याला जपणं गरजेचं आहे. यामध्येच प्रेरणा आहे, यामध्येच ऊर्जा आहे. उद्याचा भारत किंवा उद्याचा समाज आपला जो बहुजन आहे तो जर आपल्याला एकत्रित आणायचा असेल तर अशा या माध्यमातून हे आपलं साध्य करू शकतो. तुमची शक्ती जी आहे तुम्हाला कमकुवत केल्या जाते, तुम्हाला फोडल्या जात आहे तुम्हा आम्हा सगळ्यांना. कारण विभाजन केलं तर त्याचं कमकुवतता होईल आणि एकत्रित राहिलं तर त्याचं शक्ती होईल. कारण ही जी वैचारिक शक्ती जर निर्माण झाली तर नॅचरली कृती शक्ती तयार होते आणि कृती शक्तीतून एक फार मोठा संघर्ष निर्माण होतो आणि फार मोठं आपल्याला हे होतं. तेच शक्ती नको यांना बहुजनांची एकत्रित एक संघ. तेव्हा हाच उद्देश लक्षात घेऊन मराठा सेवा संघ हा म्हणजे बहुजनांचा सेवा संघ आहे आणि तेच उद्देश या समाजामध्ये जे काही प्रश्न आहेत विविध, तेच प्रश्न घेऊन या सगळ्या गोष्टीचा विषय होतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.